दानापुर येथील प्रकरणातील युवक कॉंग्रेस पदाधिकाऱ्यावर दाखल झालेले खोटे गुन्हे मागे घेण्याची ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यांची मागणी. उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले निवेदन. जालना जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल देशमुख व पदाधिकारी यांच्यावर दानापुर तालुका भोकरदन येथे 31 डिसेंबर रोजी महाराष्ट्र सरकारद्वारे आयोजित विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम दरम्यान हे प्रकरण घडले होते. या प्रकरणी गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी देखील यावेळी दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
मागच्या हप्त्यामध्ये
यावेळी काँग्रेसचे भोकरदन तालुका अध्यक्ष त्र्यंबक पाबळे यांच्यासह पदाधिकारी व गावकऱ्यांची उपस्थिती होती.
भारत विकसित रथयात्रा काढण्यात आली आणि त्या रथयात्रेवर मोदी सरकार असं लिहिलं गेलं आणि अनेक योजना त्याच्यामध्ये समाविष्ट करून जनतेला सांगण्यात आलं. खरं म्हणजे हा भाजपचा वैयक्तिक प्रचार आहे, पैसा सरकारचा आहे, जनतेचा आहे आणि प्रचार एका पक्षाचा करते. आणि काही युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांना प्रश्न विचारला की बाबा कापसावर बोला, सोयाबीनवर बोला, कांद्यावर बोला. तर त्यांनी एका ग्रामसेवकला धरून खोटे गुन्हे नोंद करण्यात आले 353 की आमच्या सरकारी कामात अडथळा आला. खरं म्हणजे तो ग्रामसेवक ज्या दिवशी हा कार्यक्रम झाला त्या दिवशी ग्रामसेवक तिथंसुद्धा नव्हता आणि तेथील संपूर्ण ग्रामपंचायतनं इथं लेखी निवेदन दिलेलं आहे आजच पोलीस स्टेशनला की आमच्या ग्रामपंचायतमध्ये कोणीही असं काही बोललं नाही किंवा यांनी असं बोललं नाही. म्हणून इथं हुकुमशाहीला सुरुवात झालेली आहे. इथं सत्ताधाऱ्याच्या सांगण्यावरून पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी तशा प्रकारचे गुन्हे नोंद करतायत. त्याची खातरजमा न करता, खरं खोटं न पाहता हे 353चे गुन्हे नोंद झालेले वैयक्तिक स्वरूपाचा गुन्हा आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या रथयात्रा अडवल्या जाते. बऱ्याच गावातून ही रथयात्रा काढून देण्यात आली, त्यांच्यावर मात्र गुन्हे नाही. आणि भोकरदनमधील दानापूरमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, युवकच्या कार्यकर्त्यांनी काही प्रश्न त्यांना विचारले तर ते प्रश्नाचं उत्तर देण्याऐवजी यांच्यावरच दामदट्टी करून खोटे गुन्हे नोंद केले. म्हणून आम्ही तालुका कॉंग्रेस आणि जनतेच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो आणि हे खोटे गुन्हे ताबडतोब शासनानं परत घ्यावा, अन्यथा आम्हाला फार मोठं असं आंदोलन करावं पडेल अशी मी तुम्हाला चेतावणीसुद्धा देतो. आणि कालच्या कार्यक्रमात जे ग्रामसेवकना BDOच्या आणि सत्ताधाऱ्याच्या सांगण्यावरून 3 दिवसाच्या बाद, 4 दिवसाच्या बाद गुन्हा नोंद झाला, हे गुन्हे ताबडतोब परत घ्यावं अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो.